हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आणि मी चालले बाहेर. तर तन्मय आणि आरोही घरीच आहेत ह्यांच्याजवळ, कारण हे आहेत घरी, ह्यांच्याजवळ ठेवले मी त्यांना आणि मी चालले बाहेर दादरला. तर दादरला कुठे तर पुन्हा एकदा शॉपिंगसाठी चालले. तर प्रेमा आणि आंटीला काहीतरी घ्यायचं होतं, मग त्यांच्यासोबत चालले. मी म्हटलं तर मी पण काय, मला पण थोडंफार घ्यायचं, म्हटलं चला मी पण घेते, म्हणून आज पुन्हा शॉपिंगला चालले. तर ठीक आहे, मजा येते शॉपिंग करायला तसं पण. आणि शॉपिंग काय ना दादरलाच करायचे. तर निघालो आम्ही आता, तयार वगैरे झाली आहे बघा, पर्स वगैरे घेतली आहे. तर हे आहेत घरी, यांना म्हटलं की आता थांबा मी येईपर्यंत. तर निघालो आम्ही दादरला आता आणि बसनेच जाणार होतो, पण तेवढ्यात आम्ही बस स्टॉपवर थांबलो होतो, मी, आंटी आणि प्रेमा. तर तेवढ्यात ह्यांचा फोन आला, मग हे बोलले गाडी पण लावायची होती कॉलेजमध्ये, मग सोडतो बोलले. म्हटलं ठीक आहे चला, सोडताय तर मग दादरला सोडा म्हणून मग हे आले, निघाले सोडायला. हे सोडून परत वापस येतील, मग आम्ही काय घेऊन वगैरे पुन्हा बसनी येऊ. आता निघालो होतो. म्हणजे बसलेले घरी, हे बोललेले की थांबतो म्हणून तन्मय आरोहीजवळ म्हणून, पण परत बोलले की सोडतो म्हणून. म्हणजे चला सोडा मग, त्याच्यापेक्षा बसने जाण्यापेक्षा. इकडे प्रेमा बसली,
निकाल.
इकडे इकडे आंटी आंटी बसले.
यूट्यूब लोग.
चला दादरला पोचल्यावर बोलते तुमच्याशी आता. बघूया काय काय घ्यायचं, काय काय म्हणजे जास्त काय घ्यायचं नाही, मला थोडंसंच घ्यायचंय. हिला घ्यायची शॉपिंग, हिला करायची म्हणून मी चालली आहे.
ये लो, हम लोग खाना खा रहे हैं. कोई कोई यूट्यूब चैनल वाले बोलते हैं ना, बताओ इसमें से आपको कौन सा पसंद आया है ना.
आत्ता आम्ही घरी आलोत, म्हणजे प्रेमा पण आली, आंटी पण आले आणि मी पण आले. तर आत्ता येऊन बसले, तर चहा वगैरे बनवला, यांना चहा वगैरे दिला आणि हे आत्ता गेले, कारण हे घरीच होते. त्याच्यानंतर बोलले की सोडतो तुम्हाला, म्हणून म्हटलं ठीक आहे चला सोडताय तर सोडा, म्हणून मग <laughs> गेलो तर आम्ही मस्त शॉपिंग केली. तर काय काय आणलं ना तर मी हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते, कारण आज काय शॉपिंग केली आणि त्या दिवशी केलेली शॉपिंग पण मी तुम्हाला उद्याच दाखवते. कारण आणि हे बघा, ह्या पिशवी घेतली तर त्या एक बॅग घेतली तर त्या बॅगचा कलर सगळा निघाला आणि टी शर्टला लागला, तर पूर्ण टी शर्ट असा खराब झाला. तर ह्या कलर निघेल की नाही काय माहीत नाही, तर आता मग धुतल्यावरच ते माहीत पडेल म्हणा की ते निघेल की नाही कलर ते. तर ते खाऊन वगैरे आले बाहेर आणि आता भूक तर नाही आहे, पण स्वयंपाक वगैरे मी दुपारीच जास्त केला होता, त्याच्यामुळे आता काही करायचं नाही, आराम आहे आज मला. तर शॉपिंगचं मी बोलीन आताच की उद्या दाखवते. आज मी बॅग वगैरे आणली, पण ती बॅग जी आहे ना ते मला अजिबात आवडली नाही. म्हणजे मला आवडली नाही म्हणण्यापेक्षा यांना नाही आवडली, तर मला ते परत उद्या चेंज करायला जावं लागेल, किंवा उद्या किंवा मग उद्या संडे नाही, हां उद्या किंवा मग नंतर कधीतरी, पण ते चेंज करावीच लागेल. तर मला ते आवडलीच नाही त्याच्यामुळे, तर बघूया. आणि तन्मयला आणि आरोहीला म्हणजे प्रेमाने दोन फ्रुट्या घेतली, फ्रुटी घेतली होती, ती तन्मयला दिली. मग ती एकच होती, त्याच्यामुळे मग परत ती जाऊन नंतर खाली घेऊन परत एक घेऊन आली आरोहीसाठी. तर मग दोघांना दोन फ्रुट्या झाल्या जातं. तर चला आता बराच वेळ झालाय, मुलांना वगैरे जेवायला देते. हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Okay bye. पण आजकाल ना माझी खूप शॉपिंग होते, shopping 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 shopping, किती शॉपिंग करायची बापरे. पण खरंच ना बायकांना ना कितीही शॉपिंग केली ना तरी कंटाळा येत नाही, आणि त्यांना असं वाटतं की अरे हे पण घ्यायचं आहे ते पण घ्यायचं आहे. आणि मी एवढे टॉप घेतलेत त्या दिवशी, बरेच ड्रेस वगैरे बरेच झालेत, म्हणजे आत्ता घेतलेत झालेत म्हणजे आत्ता घेतलेत, तीन टॉप घेतले, दोन टी शर्ट घेतले, दोन जीन्स घेतल्या, प्लस काय घेतलं अजून, दोन टॉप नाही चार पाच टॉप घेतले सॉरी जीन्सवरचे. तर ठीक आहे चला दाखवते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवतोय. चला बाय, गुड नाईट.